नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे ओबीसी सेलचे वरिष्ठ पदाधिकारी ईश्वर बाळबुद्धे, राष्ट्रवादी ओबीसी सेलचे प्रदेश सचिव संदीप थोरात यांनी हातात तुतारी स्वीकारली आहे. शरद राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते तर माजी गृहमंत्री अनिल देशमुख, राष्ट्रवादी ओबीसी सेलचे पुणे जिल्हाध्यक्ष शिवदास उबाळे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात मुंबई येथे जाहीर प्रवेश केला. यावेळी माजी चेअरमन देवदत्त निकम, राष्ट्रवादी शरद पवार ओबीसीचे ओबीसी सेलचे पुणे शहर उपाध्यक्ष विजयकुमार शिंदे, संतोष राऊत, वाघोलीचे युवा नेते गौरव उबाळे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयात इतर पक्षातून आलेल्या राज्यभरातील व पुणे जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचाही प्रवेश पार पडला, अशी माहिती उबाळे यांनी दिली आहे. आम्ही शरद पवार, जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली समाज समाजकारणात आल्यापासून पक्षनिष्ठ काम करत असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष पुणे जिल्ह्यात वाढवण्यासाठी काम करीत आहोत. याबरोबर राष्ट्रवादी पक्षाचा ओबीसी सेलही जिल्ह्यासह महाराष्ट्रात वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहोत. पक्षात आलेल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे आम्ही स्वागत करून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देत आहोत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.